छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया काल पार पडली आणि आज बारामती प्रशासकीय भवन समोर अ, निकालाची उत्सुकता सर्वच कार्यकर्त्यांना आहे. आता दुपार होत आलेली आहे, परंतु अधिकृत असा कोणताही निकाल अद्याप बाहेर आलेला नाही. परंतु काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून काही जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण, अ, काय वाटतंय आपल्याला आणि कशा प्रकारे निकाल लागेल?
आता जी माहिती मिळाली आतून आपले किरणदादा गुजर, तर त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास टक्के मतमोजणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक अडीच ते तीन हजारांनी जय भवानी माता पॅनल आपला कपबशी ह्या आघाडीवरती आहे आणि ह्याच्यामध्ये वाढ होईल पण कमी होणार नाही, त्यांचा अंदाज आहे.
हां बर हां बर आघाडीवरती. मतमोजणी साधारण कुठल्या बाजूने चाललेली आहे?
आता इंदापूर साईड, इंदापूर जे गावं आहेत, इंदापूर कार्यक्षेत्रामध्ये गाव आहेत, त्याची मतमोजणी चालू आहे, तर त्याच्यामध्ये आघाडीवरती आहे जय भवानी माता पॅनल.
इंदापूर तालुका. इंदापूर इंदापूर साहेब. हम्म.
आठ
काय वाटतंय, हा जो कल आहे तो दादांना बघू नये, मामांना बघू नये का पृथ्वीराज बापूंना बघू नये?
तिघालाही तिघालाही बघून जाचक बापू, दादा आणि भरणे मामा या तिघाला पण पाहून सर्व सर्व कल हा ह्यांच्या बाजूनेच आहे.
सुरुवातीला जी आघाडी मिळते तुम्हाला असं वाटतंय की बाबा आम्हाला अडीच हजार मताची आघाडी मिळतीये, पण ह्याचा इफेक्ट जो मतदारावर पडलाय किंवा सभासदावर पडलाय त्याचं कारण काय असू शकतं?
हा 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 कारण फक्त दादांनी घोषित केलं की जाचक बापू चेअरमन राहतील पाच वर्ष आणि जाचक बापूंनी पहिलं काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस कारखाना चालू होईल इथून पुढं त्यावेळेस आम्हाला सभासदांना चार पैसे जादा मिळतील ही आमची अपेक्षा.
बर बर हां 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 हम्म.
पुढाऱ्यांनी काही जरी वेडवाकडं सांगितलं तरी सभासदांनी कुणाचंही ऐकलेलं नाही आणि बापूच्या ह्याच्यावरती चेअरमन पदावरती आम्हाला बाबा विश्वास वाटतो की दोन पैसे आम्हाला जादा मिळतील, त्याच्यामुळे आम्ही सर्वसाधारण लोकांनी मतदान आम्ही बापूच्या बाजूने केलेलं आहे.
दोन पैसे झाले. छत्रपती आणि सोमेश्वरची तुलना केली तर माळेगाव आणि सोमेश्वरची तुलना केली तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची आर्थिक स्थिती थोडीशी दोलायमान वाटते, त्याबद्दल काय सांगताल?
आता काय झालं, मागच्या एक दहा वर्षात अजितदादा थोडं लक्ष कमी आहे त्याच्यावर.
बर
आता जाचक चेअरमन वेगळे होते, आता जाचक बापूच्या नेतृत्वात कारखाना अं, पूर्वपदावर येईल अशी सर्वसाधारण सभासदीची आशा आहे.
हं हं बर बर
त्याच्यामुळं नक्कीच
हां
नक्कीच बाहेर निघेल,
नक्कीच नक्कीच जाचक बापू याच्यातून कारखाना बाहेर काढेल.
मार्ग काढते.
दादांना पण विश्वास आहे, दादांनी त्याच्यामुळे चेअरमन पदाची आधीच घोषणा केलेली आहे.
सुरू सुरुवातीपासूनच दादांनी बापूंनी जे विश्वास दिला ते सार्थ होणार अगदी कायम.
बर म्हणजे सभासदावर त्याचा परिणाम झालेला आहे.
शंभर टक्के शंभर
हा, सव्वा शंभर टक्के परिणाम
परिणाम झाला,
टक्के शंभर टक्के.
झालेला आहे.
परिणाम झाला.
काय वाटतंय तुम्हाला?
सध्या आता जी मतमोजणीचे निकाल आपल्या हाती येते त्याप्रमाणे पंच्याहत्तर पंचवीस असे आतापर्यंतची मतमोजणी मतमोजणी पंच्याहत्तर पंचवीस प्रमाणे चालू आहे आता सध्या.
अजून निकाल घोषित झालेला नाही, तुम्ही पंच्याहत्तर पैसे चालू आहे. बर बर बर
तर त्याच्याप्रमाणे माननीय अ, पृथ्वीराज बापू जाचक, भरणेमामा असतील, अजितदादा असतील, नामदार हर्षवर्धन पाटील साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून ही निवडणूक सर्वपक्षीय पॅनलच्या माध्यमातून जय भवानी माता पॅनलच्या माध्यमातून निवडणूक होत आहे.
हां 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 हं
या निवडणुकीमध्ये बावीस हजार पाचशे सभासदांनी जो नामदार आपले दत्तामामा भरणे असतील, राजूदादा पवार असतील, पृथ्वीराज बापू असतील, त्यांच्यावरती जो विश्वास दावलेला आहे आणि दादांनी सुरुवातीलाच घोषित केलं होतं की काय ना बाबा पाच वर्षे पृथ्वीराज बापू चेअरमन राहतील, आणि बावीस हजार पाचशे सभासदांचा बापूंवर तेवढा विश्वास आहे की या सभासदाचं म्हणणं आहे की छत्रपती कारखान्याला आत्ताच्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीतून, आर्थिक संकटातून फक्त पृथ्वीराज बापू जाचकच काढू शकतात, दुसरं कोणी काढू शकत नाही.
हं हं हं
हा विश्वास सभासदाचा बापूवरती असल्यामुळे हा पॅनलची पूर्ण एकवीसचे एकवीस सीटं बहुमतांनी आणि जास्त मतांनी, लीड मतांनी येतील. फक्त ही निवडणूक जी आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये फक्त विजय किती हजारांनी होतो हे पाहायचं.
विजय किती हजारांनी पाहायचं होतोय हे पाहायचं आहे. मला एक सांगा, तुम्ही हर्षवर्धन पाटलांनी, इंदापूरचे माजी आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा बापूंना पाठिंबा दिलाय, त्याबद्दल काय सांगा?
बापूंच्या काम इंदापूर तालुक्याने छत्रपती सहकारी साखर कारखाना यावरती चेअरमन पदावरती इंदापूर तालुक्याने पूर्ण सभासदांनी त्यांचं कामकाज बघितले. बापूंवरती विश्वास इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक कारखान्यातल्या सभासदांचा आहे. याच्या अगोदर दादा आणि बापू वेगळे असताना मग सभासदांना पंचायत व्हायची की कोणत्या बाजूला जावं, झुकावं. एकीकडे बापू दिसायचे, एकीकडे दादा दिसायचे.
म्हणजे आता निर्णय काय झालाय सभासदांचा असं
निर्णय बापू, दादा आणि मामा एकत्र आले त्या ठिकाणीच विषय संपलेला होता, त्या ठिकाणीच पॅनल निवडून आलेला होता. फक्त आज बघायचं होतं किती प्रमाणामध्ये, किती हजारांमध्ये हा पॅनल लागतोय, त्याच्यासाठी आम्ही आलो इथं.
तर निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे.
आणि विरोधकांनी केला प्रचार, एक मत दोन मत किंवा प्रचार, पण त्या ठिकाणी सभासद सुज्ञ झालेला आहे. पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही. कोणी पुढाऱ्यांनी एखाद्याने स्थानिक किंवा इतर पुढाऱ्यांनी सांगायचं आणि सभासदांनी ऐकत मेंढरासारखं पाठीमागं जायचं. आता सभासद सुज्ञ, त्याच्यामुळं होयला होय म्हणतात, करायचं तर त्याला जो आतमध्ये जाऊन करतोय तो दादा आणि बाप्पू आणि मामा याचप्रमाणे चित्र केलं होतं. फक्त पुढाऱ्यांना माहिती नव्हतं की याप्रमाणे चाललंय, ते आता स्पष्ट झालं. या ठिकाणी मतमोजणी चालू आहे. तसं पाहिलं तर ऐंशी वीस चाललंय, पण साधारणपणे आपण पंच्याहत्तर सत्तर धरू आणि बारामती चार नंबर गट आणि पाच नंबर प्लस मामांचा गट मोजायचा राहिलाय.
हम्म बर हम्म हम्म हम्म
ते काय सर्व सर्वांना माहिती आहे त्याच्यामध्ये काय होणार आहे. तो साधारणपणे पाच सहा हजाराच्या पुढे पॅनल लागेल असा अंदाज आहे.
कार्यकर्त्याचं म्हणणं येतंय की आमचा पॅनल पाच सहा हजार मताच्या पुढे लागेल, तुम्हाला काय वाटतं?
खरे पाहता ही तर निवडणुकीची औपचारिकताच होती. निवडणूक खरे तर बिनविरोध पाहिजे होते, कारण माळेगाव सोमेश्वरचे करार चालू झाले होते.
हं.
आणि ज्यावेळेस आदरणीय दादा असतील, मामा असतील, यांनी सभा घेऊन जाहीर सांगितलं की बाबा आदरणीय बापूंना पाच वर्षासाठी आपण चेअरमन करणार आहे, त्यावेळेस निवडणुकीचा निकाल जाहीरच झालेला होता. आणि बापूंची दूरदृष्टी बघा ना, साखरेच्या दाना दाण्याचा अभ्यास असणारं हे नेतृत्व आहे. इंदापूर बारामती रोडने कारखान्याच्या चिमणीतून जेवढा दूर निघतो त्याच्या कारखान्याचं क्रशिंग कितीने चालू आहे हे सांगणारा एकमेव व्यक्तिमत्व आहे की बाबा ते जाचक बापू आहेत. आणि त्याचबरोबर ते पाण्याचा प्रश्न असेल, साखरे विक्रीचे असेल, बापूंची दूरदृष्टीचं एक सोपं उदाहरण सांगतो की त्यांनी पंचवीस वर्षापूर्वी छत्रपतीला हार्वेस्टर चालू केला होता, जो की राज्यातलं पहिलं किंवा किंबहुना देशातील पहिलं उदाहरण होतं.
आज कित्येक कारखाने जवळपास शंभर टक्के हार्वेस्टरने तोडणी करतात आणि ते भविष्यात ते बापूंनी ओळखलं होतं. आणि बापूंनी आता ऑनलाईन साखर विक्री असेल किंवा आणखी काही त्यांच्या दृष्टीने अजून योजना आहेत की बाबा स्प्राईट असेल, पेप्सी असेल, थम्सअप असेल, या कंपन्यांना थेट साखर विक्री करायची आहे. आपली छत्रपती साखर खरोखर चांगल्या क्वालिटीची असते, पण काय झालं थोडं काही गणित जुळली नाहीत. आणि तुम्हाला माहीत असेल कदाचित एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी सोमेश्वरती पण अशी स्थिती आली होती. आणि ज्याप्रमाणे जंगलात फक्त सिंह हाच राजा शोभतो, तसं छत्रपतीवरती अं, फक्त बापूच राजा शोभतात. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की कारखाना खरोखरच सध्या अडचणीत आहे, ह्यात कोणताही दुमत नाही. अगदी इव्हन बऱ्याच मोठ्या लोकांचे पण ऊस बाहेर जात होते की बाबा ऊसाला दर कमी आहे. पण इथून पुढे प्रत्येक सभासद, भले तो अर्धा एकर असेल किंवा दहा एकर शंभर एकराचा वर असेल, सगळ्यांनी ऊस छत्रपतीला घातला तर बापूंचा शब्द आहे की तीन वर्ष कमीत कमी दहा ते बारा लाख टन गाळप झाले तर मी तर आज गॅरंटीने सांगतो की अजून पाच वर्षांनी तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, राज्यातल्या पहिल्या पाच मध्ये बापू छत्रपती आणल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आमच्या सर्वसामान्य सभासदांना विश्वास आहे. धन्यवाद.
इंदापूरचं जुनं जाणतं नेतृत्व, साखर धंद्यातील मोठा अनुभव असलेला पृथ्वीराज बापू जाचक यांना या जर छत्रपतीच्या नेतृत्वाची संधी मिळाली तर बापू या छत्रपतीच्या अ, कारखान्याला पूर्वीचं गतवैभव पारू पा- प्राप्त करून देतील अशी येथील कार्यकर्त्यांची देखील भावना झालेली आहे. आणि आमचाच पॅनल येणार अशी सुद्धा अशी सुद्धा यांची भावना आहे. मोठा उत्साह आपल्याला बारामती तहसील का- कार्यालयासमोर झालेला दिसत आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, बारामती.